डेक्कन सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड पोलिसांची गावठी दारू अड्ड्यावर धाड. सहा धाडीमध्ये एक लाख चौदा हजार रुपयांचे अवैध दारू व रासायनिक जप्त. मुदखेड तालुक्यातील चिकाळा तांडा व हाजापूर शिवारात अवैध हातभट्टी दारू विक्री होत असल्याची मुदखेड पोलिसांना माहिती मिळताच मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वसंत संपरे यांच्या मार्गदर्शनाखाली एकोणीस मे रविवारी रोजी धाड टाकली. या सहा धाडीमध्ये एक लाख चौदा हजार रुपयाचे रासायनिक व अवैध दारू जप्त करण्यात आली व त्यांचे सॅम्पल घेऊन हातभट्टी तयार करणारे सामान नष्ट करण्यात आले. तालुक्यातील हाजापूर येथील शिवारात व चिकाळा तांडा येथे अनेक दिवसापासून हातभट्टी दारू मोठ्या प्रमाणात तयार केली जात होती. या परिसरातील या परिसरातील अनेक लोक दारू पिण्यासाठी चिकाळा तांडा येथे जातात. या धाडीमुळे हातभट्टी तयार करणाऱ्यांना चांगलाच धक्का बसला आहे. या धाडीमध्ये पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वसंत सप्रे, पी एस I Shinde, सहाय्यक पोलीस निरीक्षक कमलाताई शिंदे, बाबासाहेब कांबळे, गीते, गंगाधर शिंदे, मधुकर पवार व अन्य पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.